तर Sprouts And Veggies पुन्हा एकदा आपलं स्वागत. आणि जसं की आपण नेहमीच पाहत आलो आहे की सेंद्रिय शेतीने, सेंद्रिय पद्धतीने आपण शेती करतो आहे. तर हे निम अर्क आहे, महाराष्ट्र कृषी उद्योग यांनी बनवलेलं. व्यवस्थित आपण कीड नियंत्रणासाठी ते फवारणार आहोत.
लय रात्रीचं होईन मला लवकर मारावं लागत.
अशा पद्धतीने फवारायला, अशा प्रकारे फवारताना पण काळजी घेण्याचं काम चालू आहे, कारण ते खूप महत्त्वाचं आहे.
लवकर मारावं लागत होता.
आणि अशा प्रकारे फवारणीसाठी सज्ज झाला आहे.
नारळ फोडायचा का? मग मला कुठं कुठं उचलू इथं झाकण
फवारणीसाठी हे टीम सज्ज झाली आहे.
झाकण ते का लय भरलंय.
नीम अर्काची फवारणी करण्याचं काम चालू झालेलं आहे.
लय गळात आहे काय? लय भरलंय गण मला.
आणि हे शेत आहे.
कुठून मारायचं ग?